नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV मराठी. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
रत्नागिरी नागपूर हायवेवर भीषण अपघात. ट्रॅक्टरला भरधाव आयशर टेम्पोने मागून धडक दिल्याने या अपघातात चार जण ठार तर दहा जण जखमी झाले. मृतात दोन महिला, एक पुरुष व एका तीन वर्षाच्या लहान मुलीचा समावेश आहे. कवठेमहांकाळ तालुक्यातील आगळगाव फाटा इथे ही घटना घडली आहे. ट्रॅक्टरमधून ऊसतोडी संपवून परत निघाले होते कामगार, त्यावेळेला हा अपघात झाला. ऊस तोडणीचे काम संपवून घराकडे परतत असताना रस्त्यालगत थांबल्यानंतर ट्रॅक्टरला पाठीमागून आयशर टेम्पोला दिलेल्या धडकेत ऊस तोडणी मजुरासह चौघांचा मृत्यू झाला तर तब्बल दहा जण जखमी झाले. जखमींवर मिरजेच्या शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. तर जखमींना सरकारने मदत करून त्यांचा उपचार चांगल्या हॉस्पिटलमध्ये करावा व मृतांना आणि जखमींना योग्य ती मदत सरकारने करावी अशा प्रकारची मागणी या ठिकाणी करण्यात आली आहे.
आता दत्त कारखाना या ठिकाणी ऊसतोड कामगार चिक्कलगी उह्या येथील सर्व शेतकरी ऊसतोड मजूर कामगार करणारे भट्टा पडल्यानंतर घरी जात असताना वाटेमध्ये ट्रॅक्टरचं खोळंबा झाल्यानंतर रस्त्याच्या कडे ट्रॅक्टर लावलं, त्या ट्रॅक्टरला भरधाव वेगाने आयशर टेम्पोने धडक दिली आणि त्यामध्ये चार माणसांचा जागीच मृत्यू झालेला आहे, दहा लोक जखमी आहेत. त्यातले पाच अतिशय अगदी अवघड कंडिशनमध्ये परिस्थिती निर्माण आहे. माझी सरकारना विनंती आहे या माध्यमातून ही ऊसतोड कामगारांना हातावरचं पोट आहे. प्रत्येक वर्षी सातत्यपूर्वक चार महिने घरदार सोडून ऊन वारा थंडी न बघता रात्रंदिवस ऊसतोड कामगार करतात, त्यांना कारखान्याकडून मदत मिळायला पाहिजे, सरकारांच्याकडून या जखमींना देखील आणि जे मयत आहेत त्यांना देखील मदत मिळायला पाहिजे. आम्ही पण श्री संत बागडे मानवमित्र संघटनेच्या माध्यमातून जेवढं सर्वोपरी सहकार्य करू, पण माझी सर्वांना विनंती आहे की आपण देखील जे आता जखमी आहेत त्यांचे कोणाचे पाय पायाला प्रॉब्लेम झाला, कोणाचे कंबरपासून पाय गेले आहेत, एकदम वाईट दुःखद घटना आज पसरलेली आहे. आणि गावातले सरपंच, उपसरपंच, गावात ग्रामस्थ देखील या ठिकाणी आहेत. चिखली गावावरती एक दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. माझी या माध्यमातून जे मिरजमधील जे पालकमंत्री माननीय श्रीभाऊ खाडे साहेबांना माझी या माध्यमातून विनंती आहे, माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांना विनंती आहे की आपण या ठिकाणी या जखमींना सर्वतोपरी सहकार्य करावं आणि चांगल्या दवाखान्यामध्ये ट्रीटमेंट होण्यासाठी देखील आपण सर्वोपरी मदत करावी आणि या मयत जी झालेली आहे त्या व्यक्तींना देखील प्रत्येक मयत व्यक्तींना देखील मदत करावी आणि जे जखमी आहेत त्यांना देखील आपण सर्वोपरी सहकार्य करावं एवढीच या ठिकाणी अपेक्षा करतो. आणि ज्या ज्या कारखान्यामध्ये ह्या माध्यमातून अजून एक विनंती करतो की येणाऱ्या काळामध्ये देखील अशा पद्धतीची घटना जर एखादी कुठं घडली तर त्यांना सरकारच्या माध्यमातून इन्शुरन्स असेल किंवा बाकीच्या गोष्टीच्या माध्यमातून असेल सर्वांना त्या ठिकाणी, कारण आयुष्यभर कष्ट करून एकंदरीत एक रुपया कमवायचा म्हणून गाव सोडत असतं आणि गाव सोडल्यानंतर जात असताना अशा अनेक वेळा घटना घडतात. पण तेवढ्यापुरती सहानुभूती म्हणून आपण एखादी गोष्ट कुठली बघून चालणार नाही, तर त्या लोकांना त्यांच्या सुखदुःखामध्ये देखील सामील होऊन आपण त्यांना घरापर्यंत पोहोचवण्याची कारखानदाराच्या चेअरमन किंवा कारखानदारांनी देखील, कारण ज्यांच्या जीवावरती आपण एवढा मोठा कारखाना चालवतोय, ज्यांच्या जीवावरती एवढा मोठा कारखाना उभा करतोय, त्या कारखानदारांनी देखील अशा लोक अशा प्रसंगवेळेस मदतीचा हात नाही तर करतोय म्हणून आपण पाठीशी उभं राहावं, एवढीच माफक अपेक्षा करतोय आणि थांबतो. धन्यवाद.